कमी वेळात जर चटपटी जर नाश्ता करायचा असेल तर कोणाला आवडणार नाही, कारण शाळेमध्ये आपल्याला घाई असते, मग काय करायचं आपल्याला बरेच वेळेला सुचत नाही आणि मुलांनासुद्धा चटपटी असा नाश्ता पाहिजे. रोज रोज एकच नाश्ता खाऊन मुलंसुद्धा कंटाळतात, घरातलेसुद्धा कंटाळतात. मग अशाच प्रकारची इन्स्टंट अशी आज मी रेसिपी तुम्हाला करून दाखवत आहे आणि ही अतिशय पटकन होते, 10 मिनिटामध्ये होते. चला ही कशी करायची, तर एक वाटी आपल्याला इथे ताजे मटार घ्यायचे आणि त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकायच्या. इथे 3 हिरव्या मिरच्याचा मी वापर केलेला आहे आणि त्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. बारीक पेस्ट करून घ्यायची, थोडी जाडसर राहिली तरी चालेल, काही हरकत नाही, परंतु शक्यतोवर आपल्याला बारीक पेस्ट करायची. आणि नंतर काय करायचं, आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे. तुम्ही जाडा रवासुद्धा वापरू शकता, पण इथे मी बारीक रव्याचाच वापर केलेला आहे. एक वाटी बारीक रवा घ्यायचा आपल्याला आणि दोन्ही मिश्रण आपल्याला सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये पाण्याचा अंदाज टाकायचा आहे. आता दोन्ही मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हा नाश्ता कसा तुम्ही ब्रेकफास्टला करू शकता किंवा मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता. अतिशय झटपट असा आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दही टाकायचं आहे. दही कसं फ्रेश टाकायचं, जास्त आंबटसुद्धा टाकायचं नाही. आणि दहीमध्ये टाकल्यानंतरसुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि 10 मिनटं मग आपल्याला त्याला रेस्ट करायला ठेवायचं. आता तिन्ही साहित्य आपले आता छान मिक्स करून झालेले आहे. आता काही दिवस मटार येत आहे, मटारचे भरपूर प्रमाणामध्ये मी तुम्हाला रेसिपी करून दाखवलेल्या आहे. नक्की तुम्ही माझे जुने व्हिडिओ जाऊन बघू शकता. नंतर काय करायचं आपल्याला, त्यामध्ये झाकण ठेवून द्यायचं आणि झाकण ठेवल्यानंतर 10 मिनटं आपल्याला रेस्ट ठेवायचं. म्हणजे काय होते, थोडासा रवासुद्धा आपल्याला फुलून होतो. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा. आता पाणी इथे मी सध्या मिक्सरमध्येच थोडंसं पाणी टाकून ते पाणी टाकलेलं आहे, परंतु पाण्याचा अंदाज आपल्याला परत टाकावा लागेल. आपल्याला थोडंसं पातळसं असं करायचं आहे. इथे मी तुम्हाला dhokla करून दाखवत आहे आणि मटारचा dhokla आहे, रव्याचा dhokla इन्स्टंट आहे, तुम्ही केव्हाही करून खाऊ शकता, झटपट होणारा आहे. आणि त्यामध्ये परत पाणी टाकायचं इथे. आता कमीत कमी इथे मी एक वाटी तरी पाण्याचा अंदाज घेतलेला आहे. तोपर्यंत एका प्लेटला मी तेल लावून ठेवलेलं आहे बाजूला आणि चवीनुसार आपल्याला थोडी साखरही टाकायची आणि त्यामध्ये आपल्याला मीठसुद्धा टाकायचं आहे. जसं आपण ढोकळ्याचं बॅटर करतो ना, त्याचप्रमाणे आपल्याला बॅटर करून ठेवायचं आहे.
अतिशय माझ्या कोणत्याही रेसिपी तुम्ही बघत असाल तर अतिशय सिंपल राहते, साध्या राहते आणि झटपट होणाऱ्या राहते. घरच्या साहित्यामध्ये असणाऱ्यापासूनच मी तुम्हाला रेसिपी सहसा करून दाखवते आणि हे तुम्ही लवकर करू शकता. जर शाळेलासुद्धा वेळ झाला आणि आपल्याकडे काही ऑप्शन असतात तर तुम्ही अशा रेसिपी करू शकता. आणि त्यामध्ये आपल्याला इनो टाकायचा आहे. इनो जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बेकिंग सोडासुद्धा त्यामध्ये टाकू शकता, पण इथे एक पूर्ण इनोचा पाकिट वापरलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला, पण ही क्रिया पहिल्यांदा करायची. ताटाला किंवा प्लेटला पहिले तेल लावून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला जस्ट त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. एका साईडला कुकरमध्ये सुद्धा पाणी टाकायचं आहे, पाणी गरम करायचं आणि त्यावर आपल्याला स्टँड ठेवायचा आहे. आता वरून तुम्ही, मी येथे तिखट टाकत आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकलं तरी चालेल. आणि फास्टमध्ये आपल्याला 10 मिनटं चांगलं होऊ द्यायचं आहे. अतिशय लवकर होणारा आहे. आणि नंतर आपल्याला चेक करून बघायचं झालं की नाही झालं. मी आता इथे काट्याच्या चमच्याने तुम्हाला चेक करून दाखवणार आहे. अतिशय क्लीन निघत आहे, म्हणजे आपला dhokla कसा पटकन झालेला आहे बघा. नंतर गॅस बंद करायचा आणि आपल्याला ढोकळ्याची प्लेट आपल्याला चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे. मात्र थंड होऊ द्यायचं, जोपर्यंत थंड होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचे काप करायचे नाही आहे. आणि 5 मिनिटानंतर थंड होते आणि थंड झाल्यानंतरच मी आता त्याचे काप करत आहे. छोटे छोटे काप करायचे, उभे आणि आडवे, जसे तुम्हाला वाटत असेल त्याप्रमाणे तुम्ही काप करू शकता. अतिशय सिंपल आणि पद्धतीने मी तुम्हाला हा dhokla सांगितलेला आहे. आणि मुलांना कसं चटपटी जर तुम्ही द्याल ना तर मुलं पोटभर खातील आणि फिनिशसुद्धा करून येतील. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला अजूनपर्यंत तर प्लीज सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.